नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, नंदुरबारच्या जिल्हाधिकारी एक महिला आहेत. ही एक आनंदाची, अभिमानाची गोष्ट आहे आणि अनेक ठिकाणी जिल्हाधिकारी या महिला असता आहेत. तर ह्या विशेष आनंदाची बाब पुढची आहे की ह्या महिला अधिकारी जिल्हाधिकारी आहेत, त्यांनी आपल्या दोन्ही लहान मुलांना चक्क जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेत टाकलं आहे. मंडळी, ही फार मोठी चांगली गोष्ट आहे. सर्वांनी अनुकरण अनुसरण करणारी बाब आहे, कारण अशा मोठ्या पदावरच्या माणसांचा माणसांचं अनुसरण, त्यांनी केलेल्या कृतीचं अनुसरण अनुकरण सामान्य माणूस करत असतो. आता आमच्याकडे फॅड काय आहे की मुलगा किंवा मुलगी कुठं जाते म्हणतात, पण कॉन्व्हेंटला जाते, इंग्लिश मिडियमला जाते. ह्यात विशेष काही नाही आहे ह्या सांगण्यामध्ये. पण माझा मुलगा किंवा माझी मुलगी मराठीत जाते, मराठीत जातो, हे अभिमानाने आपण सांगितलं पाहिजे. हे सांगताना न्यूनगंड बाळगण्याची गरज नाही आहे. मातृभाषेतून शिक्षण घेणं हे किती गरजेचं आहे हे आज समाजाला समजावून सांगण्याची वेळ आलेली आहे. आमच्या मराठी शाळा किंवा जिल्हा परिषद शाळा या बंद पडत चाललेल्या आहेत. काही गावोगावच्या शाळा तर मुले खूप कमी झालेली आहेत, होत आहेत. त्याचं आपण मूळ कारण शोधण्याची गरज आहे. त्यामुळे समाजातल्या समाजातली अशी जी अशा ज्या प्रतिष्ठित व्यक्ती असतात, मुख्य पदावरच्या मोठ्या पदावरच्या व्यक्ती असतात, त्यांनी अशी सुरुवात करावी लागते की आमच्या मुलांना आम्ही शिकलो मराठी माध्यमातून, आमच्या मातृभाषेतून, मग आमची मुलं त्या भाषेत शिकतील. पण असं होत नाही दुर्दैवाने अनेक ठिकाणी की आम्ही मराठीतून का शिकलो असं म्हणतात, तर आम्हाला त्यावेळेला तीच शाळा होती, पर्याय नव्हता, म्हणून आमची मुलं तर इंग्लिश मिडियमला जातील. अरे पण तुमची एवढी प्रगती, तुम्ही इथपर्यंत पोचलात, ते कसे पोचलात आणि ते का पोचलात? त्या शाळांमधून पोचलात. आणि शेवटी तुम्ही किती अभ्यास करताय, कोणत्या शाळेत शिकताय याच्यावर काही ठरत नाही, तर तुम्ही किती अभ्यास करताय, कसा अभ्यास करताय ह्याच्यावर सगळं आहे. नाहीतर मुंबई पुण्यातली नव्वद टक्के मुलं किंवा नव्वद टक्के पालक आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये कॉन्व्हेंटमध्ये कॉन्व्हेंटमध्येच टाकतात. मग ती सगळीच मुलं खूप मोठ्या पदावर पोचायला पाहिजे होती, पण असं होत नाही आहे. मुंबई पुण्यातली अनेक मुलांची अवस्था काय आहे हे आपल्याला समजतं. ह्या उलट खेड्यापाड्यात पूर्वीच्या काही पन्नास वर्षापूर्वी बघा, चाळीस वर्षापूर्वी किंवा साठ सत्तर वर्षापूर्वी आपले काका मामा ज्या शाळेतनं शिकले तिथे वीज नव्हती, लाईट नव्हता, साधा फळा होता, लाकडी फळा असायचा, काही सुविधा नव्हत्या, पंखा नव्हता, काही नव्हतं, बसायला त्यांना काही बेंच नव्हता. पण तिथे शिकलेली ही मंडळी आज साठी सत्तरी ऐंशीच्या घरात आहे, पण ती कुठे पोचली? ती खूप वरच्या पदाला पोचली, वरच्या हुद्द्याला पोचली आणि ती चांगली म्हणजे फार प्रतिष्ठित झाली आणि त्यांनी आदर्श नागरिक म्हणून नाव मिळवलं. शिवाय त्यांचं इंग्रजी प्रभुत्व नव्हतं का? तर त्या हा आपण मुद्दाम अवलोकन करावं की उलट पक्षी ह्या मंडळींचं इंग्रजीवर प्रभुत्व चांगलं होतं किंवा अजूनही आहे. म्हणजेच तुम्ही कुठल्या भाषेतून शिक्षण घेताय हे महत्त्वाचं नाही आहे, तुम्ही अभ्यास कसा करताय हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग मुंबई किंवा किंबहुना इंग्लंड अमेरिकेमध्ये मूल जन्म जन्म जन्मल्या जन्मल्या म्हणजे एक दोन वर्ष झाल्यानंतर तो इंग्रजीतून बोलत असतो मूल. आपल्याकडे तसं आई बाबा बोलतात तशी मुलं तिथं इंग्रजीतून बोलतात. मग ती सगळीच मुलं टॉपची इंजिनियर, टॉपचे doctor, M D, M S होतात का? सगळीच मुलं टॉपला म्हणजे अगदी त्यांची प्रगती होते का? सगळ्याच मुलांची प्रगती होते का? असं नसतं, असं नाही आहे. हा आपल्या मनातला एक ग्रह आहे, हा चुकीचा ग्रह आहे. त्यामुळे आपल्या मनातला न्यूनगंड आपण काढून टाकला पाहिजे. ह्या ज्या जिल्हाधिकारी महिला आहेत त्यांचं अभिनंदन करायला लागेल आणि त्यांचं अनुकरण अनुसरण करण्याची गरज आहे की त्यांनी आज एवढ्या मोठ्या हुद्द्यावर त्या असतानाही, पदावर असतानाही त्यांना असं वाटलं नाही की आपल्या मुलांनी इंग्रजी माध्यम शाळेत जावं. कारण पायंडा असाच आहे, जेवढा मनुष्य मोठा होतो तेवढा तो मोठी शाळा बघतो, तेवढी तो मोठी शाळा बघतो, उंची शाळा बघतो, उंची शिक्षण बघतो. परंतु त्या अधिकाऱ्यांनाही माहिती आहे, या जिल्हाधिकारी ज्या महिला आहेत त्यांना, की शाळा कशी असो, उंची असो, कशी असो, तिथे शिकवणारे शिक्षक आणि आपण ज्ञान घेणारे विद्यार्थी यांच्यावरच खरं अभ्यास करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. यांच्यावरच त्या मुलांची प्रगती जी आहे ती अवलंबून असते. मुलगा कुठे शिकतोय हे महत्त्वाचं नसतं, नाहीतर खेड्यापाड्यातली मुलं एवढ्या व वरच्या स्तरावर गेली असती का? आज आपण जर विचार केला तर जगामध्ये जी जी म्हणजे भारतासह जगामध्ये जी जी मुलं किंवा जी जी माणसं वरच्या पदावर गेलेली आहेत, वरच्या हुद्द्यावर गेलेली आहेत, अगदी आपल्या महापुरुषांसह, त्यांचं शिक्षण खेड्यापाड्यातूनच झालेलं, अपुऱ्या सगळ्या व्यवस्थित झालेलं आहे. अर्थात अशी अपुरी व्यवस्था नको आहे तिथे, व्यवस्था खेड्यापाड्या शाळेत चांगली व्यवस्था हवी आहे आणि आता आहेत खेड्यापाड्यातल्या शाळा चांगल्या स्थितीतच आहेत, आता पूर्वी स्थिती नाही आहे. परंतु अशा मातृभाषेतून शिकलेली जी मंडळी होती पूर्वी, तीच खूप वरच्या उद्यानावर गेलेली आहे. तेव्हा हा न्यूनगंड आपल्या मनातला आहे तो काढून टाकायला हवा. पण निमित्त झालं ह्या जिल्हाधिकारी, महिला जिल्हाधिकारी, नंदुरबारच्या जिल्हाधिकारी, त्यांचं सर्वांनीच मनपूर्वक अभिनंदन करायला हवं आणि आपण सर्वांनी त्या गोष्टीचं अनुकरण अनुसरण करायला हवं. मंडळी, आपल्याला काय वाटतं की आपण फुकटच्या बडाया मारायच्या आपल्या मराठी भाषेच्या संदर्भातल्या, संवर्धनासंदर्भातल्या, आपण नुसते बडाया मारायच्या का, की कृतीत आणायचं? आपली भाषा ही जगली पाहिजे, वाचली पाहिजे, संवर्धन झालं पाहिजे.
ते आपल्या हातात आहे. मग आपल्या हातात नुसत्या गप्पा मारून जमणार नाही, ते कृतीत आणावं लागेल आणि त्यासाठी आपल्याकडनं हातभार लावावा लागेल. मंडळी, आपल्यावर काय मत आहे पण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.